नमस्कार मंडळी, आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna R K homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे मेदूवडा. चला तर मग बनवायला घेऊया. मी ते घरी बनवलेली उडदाची डाळ घेतली आहे दोन वाट्या. दोन तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायची. आणि दोन ग्लास पाणी टाकून सहा तास भिजत ठेवून द्या. हे पहा, सहा तास झाले आहेत. डाळ चांगली भिजली गेली आहे. अशा पद्धतीने दोन तीन वेळेस धुवून वरची साल जेवढी निघेल तेवढी काढून घ्या. एका मिक्सर जारमध्ये वाटून घ्या. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं पाणी टाकून वाटून घ्या. मी त्यामध्ये थोडीशी एक लसूण पाकळी आणि जिरे टाकले आहेत. अशा प्रकारे पूर्ण मी वाटून घेतलं आहे. नंतर चवीनुसार मीठ आणि बेकिंग सोडा टाकला आहे मी. आणि एकाच दिशेने चांगलं फेटून घ्या. अशा प्रकारे एका वाटीमध्ये टाकून बघा. हे पहा, मेल्ट होत नाहीये. अशा प्रकारे मी पळीच्या साहाय्याने वडे बनवून घेत आहे. चांगले लाल होईपर्यंत तळून घ्या. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून तळून घ्या. अशा प्रकारे सर्व वडे बनवून तळून घ्या.
हे बघा, मस्त असे तयार आहेत मेदूवडे. मस्त टम्म असे फुगले गेले आहेत. मेदूवडे आणि सांबार मस्तच. एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करून सांगा कसे झाले आहेत ते. धन्यवाद.